Tamhini ghat. Tamhini ghat म्हणजे महाराष्ट्रातील लोकांचं स्वर्ग. इथं तुम्ही बघताय काय दृश्य आहेत. आपण आज अशा ठिकाणी भेट देणार आहोत जिथे गेल्या वर्षी काही लोकांनी आपला जीव गमावला आहे. हो मित्रांनो, तुम्हाला हा धबधबा पाहून वाटत असेल हा बाहुबलीमधला सीन आहे, तर नाही, हा आहे श्रीमान Raigad च्या पायथ्याशी असलेल्या कुंभेवाडी गावातील कुंभे धबधबा, जो वरून 300 फुटावरून पडतो खाली आणि याला बघण्यासाठी इथं भरपूर लोकांची गर्दी झालेली असते. तुम्हाला कसं यायचं काय या व्हिडिओची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नाव माझं गणेश आणि तुम्ही पाहताय Gana The Traveller. आणि आपण आलो आज कुंभे waterfall ला. सोबत आपला ऑफिसचा जुना मित्र हर्षल, सोबत आपला मित्राचा मित्र पाटील, आपला मावस भाऊ पण सोबत आलाय. आणि आपण आलतो आज कुंभे waterfall ला. पण भाई एवढं धुका आलंय सकाळच्या, आता किती वाजले, 10:45 वाजत आले ते. धुक्यात तर नुसतं भाई इथं हार घातलेला आहे. तुम्ही पाठीमाग बघताय काय दिसत नाही, फक्त पांढरं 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 पांढरं. तर आपण आता जाणार आहोत दुसरा एक रस्ता आहे, त्या रस्त्याने जाऊ, तिकडे बघूया कसं आहे काय ते वातावरण. तुम्ही येताय तर सकाळी लवकर या, पण नेहमी 10-11 पर्यंत या. पावसाळ्यामध्ये कधी जरी आला तरी धोका इथं राहतच आहे, कधी पण या तुम्ही. तर चला, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता पूर्ण व्हिडिओची तुम्हाला मी माहिती सांगतो कुंभे waterfall ला कसं यायचं काय ते.
आपल्या ट्रिपची सुरुवात होते आपले 4-5 मित्रांसोबत. हा एक आपला हर्षल मित्र असतो. सकाळ सकाळी आपल्या मित्राची गाडी घेतली, त्याला थोडं औषध पाजलं. सकाळी सकाळी भूक लागली म्हणून सकाळ सकाळी वाघाने केळावर ताव मारला. म्हणलं ठीक आहे बघू काय, तर भूक लागली तर खायला तर काय नाही, जिमवाले होते म्हणल्यावर केळावर सकाळ सकाळ ताव मारला. आता तुम्ही म्हणताल कुंभे waterfall ला जायचं कसं? भाई सरळ सरळ रस्ता डायरेक्ट गुगल मॅपवर तुम्ही जाऊ शकता. 120-130 किलोमीटर अंतर भरतं. तुम्ही बाईकनं गेलात तरी पण एक नंबर आहे, कारण ताम्हिणी घाटाला असं दृश्य तुम्हाला बघायला भेटतं, विषय पंपावर असते. तुम्ही मित्रांसोबत जावा, तुमच्या कारसोबत, काही अडचण नाही. कारला पण तिथं पार्किंग व्यवस्था सगळी मस्तपैकी केलेली आहे, कारनं पण जाऊ शकता. मुंबईवरून येण्यासाठी पण त्यांना सुपर हायवे आहे, तिथून येऊ शकतात. पुण्यावरून तर भाई जाण्यासाठी आपल्याला आपला एकमेव मार्ग म्हणजे Tamhini ghat, विषय टॉपचा आहे. गाडीत बसून जरा कंटाळा आल्यासारखा झाला, मग त्याला म्हटलं भाऊ जरा सनरूफ ओपन कर, वरची जरा हवा खातो. अरे भाई ओपन करतात असं पाण्याचं म्हणजे पावसाचं असं टिपकं जोरात पडत होतं तोंडावर, कारण गाडीचा स्पीड थोडा जास्त होता. रपा रप रपा रप तोंड शेकून घेतलं. भाई म्हटलं आता बंद करा कॅमेरा, आपण पुढं व्हिडिओ काढू. असं रस्तं खतरनाक आहे ते, आणि सकाळ सकाळी कोणीही नसल्यामुळं एक नंबर व्ह्यू आपल्याला दिसत होता. सकाळ सकाळ आल्यानंतर येते ना भाई एक नंबर दिसतं आणि तुमची सकाळ सार्थकी झाल्यासारखी वाटतं. तुम्ही सकाळी लवकर उठता.
तर मंडळी आता 7:30 वाजले, ते 8 वाजले ते.
नावाने फेमस आहे का ते?
सकाळ सकाळ आता
त्या नावाने.
पोहे, वडापाव, तो आपला ऑफिसचा मित्र जुना, इकडं आपला मावस भाऊ, तो पाटील साहेब यो नगरवाला विषय पंपावर आहे. तर आता थोडंसं पोटाला पोटभर खाऊया, जरा भूक लागली. सकाळी 5 वाजता निघलो होतो, 7:30 वाजले आता. सणसवाडीच्या आपण टॉपवरती. इथं आपण कधी पण येऊ द्या, दरवेळेस आले की इथंच खाऊन घेत असताय पोटाला पोटभर. तर आता पोहे खाऊन घेऊया, कारण आपलं अंतर बाकी आहे फक्त 26 किलोमीटर.
कार्यकर्त्यांनी सकाळ सकाळ दोन दोन वडापाव घेऊन पोटाची भूक भागवली. म्हटलं आता भूक लागलं म्हणलं खाऊन घ्या म्हणलं. आपण पण पोहे घेतले आणि आपण परत जेवण झालं की निघालो बाहेर. जाताना गोमातेचं दर्शन घेतलं आणि लवकर पोहोचावं म्हटलं, कारण परत गर्दीचा विषय नको व्हायला.
तर आता खाऊन झालंय मंडळी आपलं, आपली गँग आहे पाठीमागं. वातावरण बघा, हा विषय टॉपचा आहे. सकाळी लवकर आल्यामुळे गर्दी जर काय नाही दिसत आहे आपल्याला, रस्ता मोकळा आहे. आणि इथं आपली गाडी, आपला मित्र गाडी वळवतोय. पावसाला रिमझिम रिमझिम चालू होते थोडं थोडं. Tamhini ghat आणि पाऊस नसून असं कधी होणार नाही. तर इथं आले, थोडंसं अंतर बाकी आहे आपलं, जाऊया आता.
Tamhini घाटातून आपण सणसवाडी फाट्यावर येतो. तिथून लेफ्ट मारला की आपण सरळ जातो Raigad च्या दिशेने. आपल्याला सरळ जाताना लागतं निजामपूर गाव. निजामपूर गावातून लेफ्ट मारायचा आणि सरळ रस्ता पकडायचा श्रीमान Raigad चा. Raigad च्या रस्त्याने जाताना आपल्याला परत दोन वाटा लागतात. एक जातो सरळ श्रीमान Raigad कडे रस्ता आणि साईडलाच एक रस्ता दिसतो जो कुंभेवाडी गावाकडे जातो. तिथून आपण लेफ्ट मारून सरळ त्या कुंभेवाडी गावाकडे जातो. जाताना आपल्या रस्त्यात 2-3 गावं लागतात, तर रस्ता सरळच आहे, त्याच्यामुळे काही लई टेन्शन घ्यायची गरज नाही. कुंभेवाडी गावात आपल्याला जात असताना छोटे छोटे धबधबे लागतात रस्त्यानं. तुम्हाला दाखवतो मी आता एक छोटा धबधबा लागेल, खूप सुंदर दृश्य. तिथे तुम्ही आंघोळ करू शकता जाताना. जर सकाळी पाऊस नसेल तर तुम्ही थोडंसं भिजू शकता. तुम्ही हा धबधबा बघू शकता, सुंदर दृश्य आहे भाई, हा एक नंबर आहे. या धबधब्यापासून आता अंतर राहिलेलं असतं आपल्याला फक्त 10 ते 12 किलोमीटर. त्याच्यामुळे म्हणलं जास्त काय टाईमपास न करता म्हणलं पटकन गाडीत बसा आणि डायरेक्ट गाडी 120-200 स्पीडनं आपल्या धबधब्याकडे जाऊ द्या. कारण परत जर पाऊस आला तर तिथं विषय होते, कारण तिथं जरा घसराघसरीचा पॉईंट आहे. आणि तिथं जाताना ना बाई गाडी सावकाश चालवायचा, कारण रस्ता डेंजर आहे, छोटासा रस्ता आहे. त्याच्यामुळं जास्त गाडी ताना ताण्याचा विषय घेऊ नका, नाहीतर काहीतरी करायला जायचा नागाव कुटाणा व्हायला नको. इथे जाताना आपल्याला अशी एक टनल लागते भाई.
खतरनाक विषय आहे भाई. येऊ दे, येऊ दे, चल. धूर निघते पूर्ण गाडी.
अरे भाई पूर्ण नॅचरल आहे, म्हणजे नाही का माणसाने बनवलेलं आहे. जाऊ दे पुढे पुढे जाऊ दे. खतरनाक विषय भाई, एवढं धोकं बेकार, काय दिसत नाही पुढचं. हा व्ह्यू आहे आणि थोड्या वेळात आपण तिथे पोहोचणार आहे जाऊ. हाय ना, म्हणजे पूर्ण असं नुसतं माणसाने बनवलं, कुठलंही कॉन्क्रीट नाही काय नाही त्याला. विषय डेंजर आहे भाई इथला. थोडं शांत राहिले तर चला आता पटकन जाऊ. मला बाहेर ठेवतो काय? तुम्ही ज्यावेळेस बोगद्यातून एंट्री करता त्याच्या समोरच आलं की तुम्हाला राईट साईडला ही जागा दिसेल, तिथून तुम्ही पण चांगल्या प्रकारे बघू शकता. हा पाठीमागे तुम्हाला दिसतोय इथं बोगदा आहे, तिथून तुम्ही वरती गेला की मेन पॉईंटकडे जाता येतंय. आणि इथं पाठीमागे तुम्ही बघू शकता इथं आवाज येतोय. तर हा पॉईंट पण इथं बघण्यासारखा आहे, पण आतमध्ये तर जाऊन देत नाही आपल्याला. पण इथून बघू शकताय चांगल्या प्रकारे पाणी कसं येतंय. आणि हे ते पाणी येतं तेच इथून पाठीमागे तुम्हाला दिसत, तिथून पडतंय खाली आणि तेच खाली Waterfall दिसतो त्या साईडला. पण धोका एवढं आहे आता की आता काय दिसत नाही आपल्याला. पाठीमागे तुम्ही बघताय पूर्ण जन्नताचा नजारा आहे. विषय
हा धबधबा पाहण्याचे दोन पॉईंट आहेत. एक म्हणजे बोगद्यातून आपण आलो की तिथं राईट साईडला जागा आहे, तिथून काही जास्त दिसत नाही, पण थोडंसंच पुढं यायचं तुमची गाडी घेऊन, तिथं तुम्ही आलात ना तर तुम्हाला गाडी लावायला वगैरे जागा आहे. साधारणतः 1-1.5 किलोमीटरचं अंतर आहे बोगद्यापासून ते त्या व्ह्यू पॉईंटपर्यंतचं. तुम्ही रस्ता बघा, हा काही विषय नसता. आणि सकाळी सकाळी एवढं धुकं होतं ना भाई, काही पुढचं जास्त दिसतच नव्हतं. गाडी घेऊन आपण सरळ सरळ पुढं तर निघतो, पण काही कळतच नसते, कारण पुढं बघतोय तर नुसतं धुकंच दिसतंय. पुढे येऊन थांबतो तर बघतो तर हे गडे आपल्या आधी येऊन दमलेलं असतात. हे गँग असतं आपल्या इकडचंच MH 45, विषय टॉपचा असते त्यांचा बी. इथं येऊन बघतो तर काय नुसतं धुकं, ते हॉर्न ते अरे आम्हाला बी घावा नाही, आम्हाला बी घावा नाही. तर हा विषय असा झाला होता की जर जास्त धुकं असल्यामुळे ना तो पॉईंट आमचा चुकला होता, तो पॉईंट थोडासा मागेच राहिला होता. मग काय म्हणलं जर थोडंसं वरती जाऊन बघूया. वर जाऊन असं दृश्य दिसत होतं ना भाई, एक नंबर नजारा होता. तिथे थोडीशी टेकडी, मग काय साईडला आलो, तिथं गाड्या पार्किंग केल्या आणि मग मेन जो पॉईंट आहे तिकडे जायला सुरुवात झाली.
पार्क केला की थोडंसं पुढं चालत यायचं, थोडंसं पुढं चालत आलं की तिथं आपल्या समोर दिसतंय मी दिसणारा जो व्ह्यू आहे तो इथून दिसतोय. पण धुकं एवढं आहे ना भाई, अचानक एवढं धुकं येतंय की विषय टॉपचा होतोय. तो स्वेटर चपला घालून आलाय. अरे याला म्हणलं होतं बूट घालून ये, तर आला वरती आता नशीब आज पाऊस नाही, नाहीतर घसरगुंडीचा इथं भाई विषय होणार आहे लय. रस्ता बघा तुम्ही, इथे काही सगळं वाहून गेले आणि आपण लय लवकर आलो त्याच्यामुळे काही गर्दी नाही इथं. फक्त आपण त्यांना इथे गर्दी होणार आहे, कारण आज दिवस रविवारचा असल्यामुळे गर्दी नाही होतच नसते कुठं. फरक एवढाच आहे की थोडंसं जास्त गर्दी राहते.
धुकं एवढं आहे की काय आता तो पॉईंट पण दिसताना गेला नीट. तर धुकं जाण्यासाठी आपल्याला 10-5 मिनिटं तरी वाट बघावं लागेल. पाठीमागे बघतोय नुसतं धुकं, पण काय मिळत लागत नाही, नुसतं हवा हवा हवा.
कुंभे धबधबा चर्चेत जेव्हा आला गेल्या वर्षी याच पावसाळ्यामध्ये मुंबईची एक ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर अन्वी नावाची मुलगी होती, ती याच ठिकाणी आली होती, पण तिनं रस्ता दुसरा निवडला होता. तुम्हाला मी तो पण रूट दाखवतो. त्या रूटनं ती गेली आणि तिचा पाय घसरून 300 फूट खाली ती दरीत कोसळली आणि ती जागीच मृत्यू झाला. तर तुम्ही कुठल्या पण ठिकाणी जावा, त्या रस्त्याची पूर्ण तुम्हाला माहिती हवी पाहिजे, नाहीतर अशा घटना घडू शकतात. आपण तर पूर्ण सेफ्टीनिशी आलेलो आहोत, विषय तसा नाही होणार काही. थोड्या वेळाची वाट बघितल्यानंतर आपल्याला ना असा नजारा बघायला भेटते. हळूहळू हळू धुकं कमी होतंय, कमी होतंय, अचानक धुक्याचा एवढा मोठा लोंढा येतोय की पूर्ण धबधबा गायब होतोय. तर आता आपण चांगलं दृश्य बघून घेऊयात. तुम्ही या दृश्याने तुमचा आत्मा तृप्त झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, तुम्हाला बोललो होतं आता अचानक धुकं बी येते, अचानक गायब होते. तिथं असंच असते, कधी पण येतं. 5 मिनिटाचा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अनुभवू शकता कसं दृश्य आहे हे.
पाऊस यायला लागला आता. अरे बाप पळा, घसरायचं लय डेंजर विषय. भाग भाग मुन्ना भाग. पाऊस आला, विषय जरा झालाय, त्याच्यामुळे आपण तर निघालो गाडीकडं. तर इथं यायला रस्ता काय लय लांब नाही, लगेच होतं इथं. पण पावसानं आता धुमाकूळ पाऊस म्हटल्यावर तर एवढं होणारच. थोडंफार भिजल्याशिवाय मजा येत नाही पावसाची. गर्दी वाढायला लागले लय नाही पण थोडीफार झाले. आला रायडर.
हो हो हो, ब्रेक मार. आता इथं काही खरं नाही. एक शूटर पुढे गेलाय, दोघं मागे थांबले ते. रस्ता तुम्ही इथं बघू शकताय, डायरेक्ट घनदाट जंगल आहे, इथून जायचंय. तर चला बघू आपण काय विषय होतोय पुढं. इथं जी मुलगी मेली होती एक रील स्टार गेल्या वर्षी, तोच हा रूट आहे. इथं तर सध्या बंद केला दिसतं, पण आपण दुसऱ्या रस्त्यानं चाललोय तरी बी. इथं आवाज येतोय धबधब्याचा आपल्याला हळूहळू. रस्ता एवढा पाय घसरणीच आहे भाई, मला वाटतं सापाचे पहिला तर खाली. बाप, पाणी वाहून वाहून लय निसरडा झाला रस्ता इथं. ए बोराटून धरलं बघ बघ. आवाज तर यायला लागला धबधब्याचा. त्यांना तुम्ही इकडून बघू शकता विषय. समोर कसा रस्ता आहे हा, नुसतं धुकं दिसतंय. सकाळी लवकर आलो आपण, त्याच्यामुळे तर काही गर्दी तर नाहीये. पॉइंट कुठेही काहीच कळत नाही, नुसतं धुकं भाई, नुसतं धुकं, फुल धुकं. पॉइंट कुठे काय माहित नाही, आता बघूया तर समोर जाऊ. आहे का रस्ता? कुठून तर काय रस्ता दिसत नाही भाई. नाही इकडे रस्ता नाही भाई, तिकडे ते बंद केलंय पॉइंट, पॉइंट बंद केलाय ते. रस्ता नाही इथनं. ए अण्णा पॉइंट बंद आहे हा. तिकडे वाटतंय, वाटतं हाय. अरे इकडे बघ बरं, चल पुढं. अरे पुढं तर काय दिसत नाही, नुसतं धुकंच आहे.
नाही, नको, रिस्क नको घ्यायला इकडं.
रिस्क नको आपल्याला तसं तर. एक तर पाऊस येतोय भाई, काय दिसतच नाही पुढं. तुम्हाला दिसत असेल. हा हा, काही सुद्धा दिसत नाही पुढं, नुसतं धुकं भाऊ, नुसतं धुकं आहे. विषय डेंजर केला इकडे. तर आपण इथूनच माघारी फिरू, चला.
तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या घरच्या मंडळींना व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.